भारतात एका राज्याला दुसऱ्या राज्याशी जोडण्यासाठी अनेक रस्ते आणि अनेक राष्ट्रीय महामार्ग बांधले गेले. जेव्हा तुम्ही इतर कोणत्याही राज्यात जाल तेव्हा तुम्ही कोणत्या ना कोणत्या राष्ट्रीय महामार्गावरून जातच असाल. आपल्या सर्वांना हे माहीत आहे, भारतातील विविध राज्ये वेगवेगळ्या राष्ट्रीय महामार्गांनी जोडले जात आहे, ज्यांचे रस्ते शेकडो किलोमीटर लांब आहे. पण तुम्हाला हे माहीत आहे का, या लांब महामार्गामध्ये एक छोटा महामार्ग देखील आहे, जो भारतातील सर्वात लहान राष्ट्रीय महामार्ग म्हणून ओळखला जातो. होय, भारतात असा एक हायवे आहे जो फक्त 5 किलोमीटर लांबीचा आहे. चला तर मग या छोट्या हायवेबद्दल माहिती जाणून घेऊया. भारतातील सर्वात लहान राष्ट्रीय महामार्ग NH548 आहे. सर्वात लहान असल्याने हा महामार्ग भारतातील सर्वात लहान महामार्ग म्हणून गणला जातो. भारतातील सर्वात लहान महामार्ग फक्त 5 किलोमीटर लांबीचा आहे, जो सध्या आपल्या महाराष्ट्रात आहे. हा हायवे NH 48 आणि NH 348 या दोन नॅशनल हायवेला जोडतो. NH 548 हा कलंबोळी नवी मुंबई येथील NH 48 आणि मुंबई पुणे एक्सप्रेसवे यांच्या जंक्शनपासून सुरू होतो आणि NH 348ला जाऊन संपतो. NH 48 हा दिल्ली ते चेन्नई महामार्ग एकूण 2807 किलोमीटरचा महामार्ग आहे, जो महाराष्ट्रातून 501 किलोमीटर इतके अंतर जातो. तर NH 348 हा महामार्ग 28 किलोमीटरचा आहे, जो JNPT road म्हणून सुद्धा ओळखला जातो. या दोन्ही महत्त्वाच्या महामार्गांना NH 548 हा महामार्ग जोडतो आणि त्यांच्यातील कनेक्टिव्हिटी वाढवण्यास मदत करतो. म्हणूनच NH 548 हा महामार्ग सर्वात लहान जरी असला तरी त्याचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. भारतात 500पेक्षा जास्त राष्ट्रीय महामार्ग आहेत. सुधारित यादीनुसार 2023पर्यंत भारतात 599 राष्ट्रीय महामार्ग आहेत, जे एका राज्याला दुसऱ्या राज्याशी जोडतात. दररोज कोट्यावधी प्रवासी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी वेगवेगळ्या महामार्गांचा उपयोग करतात. भारतातील सर्वात लांब महामार्ग कोणता हे जाणून घेण्यासाठी स्क्रीनवरील या व्हिडिओला क्लिक करा. आपण तेथेच भेटू.